सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 5 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मयूरच्या घरून अंजली अपमानित होऊन निघाली. दिवसभर ती कधी बस स्टँडवर बसायची तर कधी मंदिरात बसायची. संध्याकाळ होता होता तिला आईबाबांची आठवण आली. तिच्या आईने देवाला दिवा लावला आणि म्हणाली, आपल्या अंजूचं छान झालं ना सगळं? इतका श्रीमंत जावई आपल्याला मिळेल असं माझ्या स्वप्नातही नव्हतं आलं. पण सगळा योग किती पटकन जुळून आला ना? आणि इतका चांगला कुमारसारखा मुलगा अंजूला मिळाला हे तिचं नशीब म्हणायचं. आता अमेरिकेत जाईल आणि आरामात राहील. मग तिचे बाबा म्हणाले, बरोबर आहे तुझं. आमच्या बँकेत सुद्धा सगळेजण माझी पाठ थोपटत होते, NRI जावई शोधला म्हणून. अंजूच्या बाबतीत आपण योग्य निर्णय घेतला आहे बघ. तसंच आता आपल्या मंजूचं सुद्धा झालं पाहिजे. एखादा श्रीमंत मुलगा तिला करून देऊया आणि तो सुद्धा असाच चालत घरी येऊ दे अशीच देवाकडे प्रार्थना करतो बाबा. आणि अंजलीची आई म्हणाली, आणि बरं झालं त्या कफल्लक मयूरच्या तावडीतून अंजली वाचली. त्याची लायकी नव्हती अंजलीला मागणी घालायची. आणि त्याच्या आईचा तर मी असा अपमान केला की काही विचारूच नका. आणि आपले सगळे नातेवाईकसुद्धा तोंडात बोट घालत होते आणि इतकं मोठं स्थळ आपल्या हाती लागलंच कसं असं विचारत होते. पण मी नाही सांगितलं कोणाला. आणि काय हो, अंजू आता विमानात बसली असेल का अमेरिकेला जाण्यासाठी? त्यांचं असं संभाषण सुरू होतं आणि इतक्यात बेल वाजली. आईने दरवाजा उघडला आणि अंजलीला पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. अवसान गळालेली, केस विस्कटलेली, 2 दिवसांपूर्वी नवीन नवरी होती ती. तिचा तेजस्वी चेहरा होता तो आता पूर्ण काळवंडलेला होता. डोक्याला पट्टी बांधली होती आणि रडून रडून डोळे निस्तेज झाले होते आणि नजर शून्यात लावून ती उभा होती त्यांच्यासमोर. आईने धक्का बसून तिला घरात घेतलं आणि घरात येताच अंजली पुन्हा बेशुद्ध पडली. हा सगळा काय प्रकार आहे हे त्यांना कळेना. त्यांनी ताबडतोब डॉक्टरांना बोलावलं आणि डॉक्टरांकडून त्यांना कळलं की अंजलीवर बलात्कार झाला आहे. हे ऐकून आईबाबा सुन्न झाले. डॉक्टर गेले आणि आईने सगळ्यात अगोदर दरवाजा लावून घेतला, शेजापाजाऱ्यांनी बघू नये म्हणून. कारण कोणी ऐकलं असतं तर त्यांची अब्रू चव्हाट्यावर आली असती. तिची आई म्हणाली, अहो हिची ही अवस्था झाली तरी कशी आणि कोणी केली? आपला जावई कुठे आहे आणि आता ही इथे कशी आली? मग बाबांनी कुमारला फोन लावला, पण त्याचा फोन बंद येत होता आणि आपली फसवणूक झाली हे त्यांच्या लक्षात आलं. आणि बेशुद्ध पडलेल्या अंजलीकडे पाहून त्यांच्याही चेहऱ्यापुढे खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं की आता अंजलीचं पुढे काय होईल. अंजलीचे लहान बहीण भाऊ तिथंच उभे होते. त्यांनासुद्धा मोठ्या ताईची ही अवस्था पाहून घाबरायला झालं होतं.
त्यांना तिला काय झालं हे कळत नव्हतं, कारण ते कळण्याइतकं त्यांचं वय नव्हतं. पण तिच्या बाबतीत नक्कीच काहीतरी भयंकर झालं आहे हे आई-बाबाच्या चेहऱ्यावरून त्यांना कळत होतं. आता अंजली शुद्धीत आली आणि तिच्या आईनं अंजलीच्या बहीण भावांना दोघांनाही रूममधून बाहेर जायला सांगितलं. दरवाजा लावून घेतला आणि ती अंजलीला म्हणाली, अंजली हे काय आहे? तू इथे कशी? आणि डॉक्टर म्हणाले की तुझ्यावर बलात्कार झाला. अंजली हे खरं आहे का? हे कसं झालं? कधी झालं? बोल अंजली बोल. आणि अंजली आता आईच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि तिने लग्न झाल्यापासूनची सगळी हकीकत तिला सांगितली. हे सगळं ऐकून बाबासुद्धा सुन्न झाले. त्या रात्री कोणालाही अन्न पाणी गोड लागलं नाही. अंजलीनं तर काही खायला नकारच दिला. मग तिने पदरामध्ये बांधून ठेवलेला तो चेक तिच्या आईला दिसला. आणि तिची आई थक्क होऊन गेली 5 करोडचा चेक पाहून आणि म्हणाली, अंजली हा चेक तुला कोणी दिला? आणि अंजली रडून म्हणाली, ज्यानं माझ्यावर बलात्कार केला त्यानं, माझ्या अब्रूचा सौदा केला त्यानं. आणि तिच्या आईनं तो चेक कपाटात ठेवून दिला. अंजलीला आता खूप रेस्टलेस वाटत होतं, पण तिच्या घरी येऊन तिच्या नेहमीच्या बेडरूममध्ये येऊन तिला रिलॅक्स वाटत होतं. मग सकाळ झाली आणि खिडकीतून सूर्याची किरणे डोकावली आणि नेहमीसारखीच अंजलीच्या मरगळलेल्या चेहऱ्यावर थोडीशी स्माईल आली. त्या खिडकीत तिला बसायला खूप आवडायचं. ती तासनतास तिथेच अभ्यास करत बसायची. आणि रस्त्यावरून जाणाऱ्या ओळखीच्या महिलेनं तिला खिडकीत बसलेलं बघितलं. आणि इतक्यात बेल वाजली आणि तिच्या आईनं दरवाजा उघडला आणि ती महिला उगीचच चौकशा करत म्हणाली, अहो मोहितेबाई, आम्हाला असं कळलं की तुमची अंजली परत आली आहे. ती तर अमेरिकेला जाणार असं तुम्ही म्हणत होता ना? मग काय झालं? मी तर आत्ता तिला खिडकीत बसलेली पाहिलं. सिक्युरिटीसुद्धा सांगत होता की तिची अवस्था फारच विचित्र आहे. डॉक्टरही आले होते म्हणे. नक्की झालंय काय हो तिला? अशी ती आतमध्ये डोकवून डोकवून म्हणत होती. आणि आता अंजलीच्या आईला खूप टेन्शन आलं. आता एका शेजाऱ्याला कळलं म्हणजे हळूहळू अख्ख्या सोसायटीला कळणार आणि सगळीकडे ही चर्चा होणार आणि त्यांची इज्जत जाणार. म्हणून तिच्या आईने घाबरून खोटं बोलत सांगितलं, अहो काही नाही झालं, ती अमेरिकेला जाणार आहे ना म्हणून 4 दिवसासाठी आली आहे, फक्त मग पुन्हा 2-3 वर्ष येणार नाही ना म्हणून. असं म्हणून पटकन त्यांनी दरवाजा लावून घेतला आणि अंजलीकडे आली आणि तिला खिडकीतून तिच्या हाताला पकडून खसकन ओढलं आणि म्हणाली, मूर्ख आहेस का? इथं तोंड दाखवत कशाला बसलीस? रस्त्यावरून लोक तुला बघतील अशा पडलेल्या चेहऱ्यानं आणि लगेच ओळखतील, नक्कीच काहीतरी झालं आहे.
आणि चौकशी करायला रांग लागेल लोकांची घराच्या बाहेर. आत्ताच एक जण चौकशी करून गेली. तू अजिबात कोणालाही दिसू नकोस. आणि आईचं ते बोलणं ऐकून अंजली हादरून गेली आणि ती पुन्हा बाजूला येऊन बसली आणि रडायला लागली. आईची अशी भाषा तिला सहनच झाली नाही. म्हणजे आता अंजलीनं आयुष्यभर असंच कोंडवाड्यात घालवल्यासारखं आयुष्य घालवायचं का? मग तिची यात काहीही चूक नसताना तिला हे सगळं भोगावं लागणार होतं. आता पुन्हा तिच्या आयुष्यात नवीन चैतन्य येणार होतं की नाही तिला माहीत नव्हतं. आई तिच्या बाबाला म्हणाली, अहो आता हिचं काय करायचं तुम्ही सांगा. अहो पाहुण्या रावळ्यामध्ये आपल्याला तोंड दाखवायला जागा नाही राहायची. जर सगळीकडे बोभाटा झाला तर आपलं नाक कापलं जाईल आणि ही प्रेग्नेंट वगैरे राहू नये म्हणजे बरं. तिचे बाबा म्हणाले, या टेन्शनमुळेच मला आता बँकेत सुद्धा जाऊ वाटेनासं झालंय. तिची आई म्हणाली, अहो हिच्यावर बलात्कार झालाय, ही काही साधी सोपी गोष्ट नाही. आपण पोलिसातही जाऊ शकत नाही. होय हो, काय करूया, पोलिसात जाऊया की नको? बाबा म्हणाले, वेडी आहेस का तू? शांत राहा. आपल्या हाताने आपली अब्रू कशी उधळायची? अंजलीची आई म्हणाली, मला तर जाम टेन्शन आहे. कसं होईल हे जर अशीच आयुष्यभर आपल्या घरात बसून राहणार, आज ना उद्या सगळ्यांना कळणार. मग आपल्या मंजूचं कसं होणार? मोठी बहीण बलात्कार होऊन घरात बसली तर मंजूसाठी कोणीतरी तिला मागणं घालायला येईल का? आणि तिच्याशी कोण लग्न करेल तुम्हीच सांगा. एका मुलीचं तर वाटोळं झालंच आहे, बघता बघता दुसरीचंही वाटोळं होईल. बाबा म्हणाले, माझं तर डोकं काम करेनासं झालं आहे. हिच्या लग्नासाठी इतक्या वर्षाच्या एफडीसुद्धा मोडून टाकल्या मी आणि इतकं धूमधडाक्यात लग्न लावून दिलं आणि त्याचा काहीच फायदा झाला नाही. आई म्हणाली, तिचं नशीबच खोटं आहे, त्याला कोण काय करणार? आता हे सगळं अंजलीच्या छोट्या बहिणीनं ऐकलं आणि अंजलीनं सुद्धा ऐकलं. आई वडिलांची ही भाषा ऐकून तिला तर मयूरच्या आईची आठवण येत होती. पण ही तर तिची सख्खी आई होती. आणि तिची लहान बहीण अंजलीकडे आली आणि म्हणाली, ताई बलात्कार म्हणजे काय असतं? आणि आई बाबा बोलताना दिसतात की तुझ्यावर बलात्कार झाला आहे. आणि हे ऐकून अंजली हबकून गेली आणि तिची लहान बहीण म्हणाली, ताई माझ्या बाबतीत पण असंच होईल का गं? तसं अंजलीने तिच्या बहिणीला मिठीत घेतली आणि खूप रडायला लागली आणि मनातच म्हणाली, नाही मंजू, अगं तुझ्याच काय कोणत्या स्त्रीच्या बाबतीत हे घडू नये असं वाटतं मला. स्त्रीचं चारित्र्य अब्रू म्हणजे काचेचं भांडं, त्याला एकदा तडा गेला की ते पुन्हा भरून येत नाही. आणि इथे तर त्याने मला 5 करोड रुपये देऊन माझ्या अब्रूची नुकसान भरपाई करण्याचा प्रयत्न केला.
आणि आताही अंजलीला वेदचा रागच आला. आणि आता इकडे जहागीरदार अँड सन्स इंडस्ट्रीजच्या 7 मजली बिल्डिंगसमोर ब्लॅक मर्सिडीज येऊन थांबली. सिक्युरिटीने पटकन जाऊन दरवाजा उघडला आणि त्यातून त्याच्या कोटाची बटणं लावत वेद खूपच स्टाईलमध्ये खाली उतरला. ही त्याची रोजची स्टाईल असायची. मग त्याची PA, तिचं नाव नीलम होतं, ती त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, "Good morning sir." "Morning Neelam," असं म्हणून वेद त्याच्या आलिशान अशा ऑफिसमध्ये जाण्यासाठी लिफ्टकडे निघाला. सिक्युरिटी गार्ड त्याच्याही पुढे पळाला आणि त्यानं लिफ्ट उघडून दिली. नीलम त्याच्यासोबत होती आणि ती त्याला आजच्या सगळ्या अपडेट बोलत बोलत दाखवत होती. वेदच्या कानाला ब्लूटूथ होता आणि तो म्हणाला, हां, आई, आजी आणि आजोबा आलेत का? त्यांना व्यवस्थित घरी ड्रॉप करा. इतक्यात नीलम बोलायची थांबली. तिला वाटलं त्याचा दुसरीकडे कॉल सुरू आहे. वेदने तिच्याकडे एक तिरका कटाक्ष टाकला आणि म्हणाला, तू का थांबलीस? Come on, speak. आणि नीलम म्हणाली, येस सर. आणि तिने त्याला पुढच्या डिटेल्स द्यायला सुरुवात केली. म्हणजे वेद एका वेळी खूप काही ऐकू शकतो असं तिच्या लक्षात आलं. तसा तो खूप हुशार होता. त्याचं लक्ष सगळीकडे असायचं. मग त्याच्या ऑफिसच्या 4th फ्लोअरला तो आला आणि लिफ्टमधून बाहेर येऊन वेद लांब लांब स्टेप टाकत आला. तसा त्याचा सगळा स्टाफ त्याला गुड मॉर्निंग सर असं ग्रीट करत होता, पण तो मात्र कोणाकडेही लक्ष न देता सरळ त्याच्या केबिनकडे निघाला. आणि रोजच्या प्रमाणे गेल्या गेल्या त्याच्या मॅनेजरने त्याच्यासमोर आजच्या डेटची वर्कर्सची एंट्री लिस्ट दिली. त्याच्या ऑफिसमध्ये प्रत्येक वर्करनं एंट्री केल्या केल्या बायोमॅट्रिक डिजिटल एंट्री होती, तिथं थंब करून यायचं होतं. म्हणजे त्यांचा ॲटोमॅटिक एंट्री टाईम कॅच होत होता. मग त्यानं ती डिजिटल एंट्री लिस्ट चेक केली आणि 3 मिनटं उशिरा आलेल्या एका वर्करवर बोट ठेवलं आणि त्याला बोलवायला सांगितलं. आणि तो वर्कर घाबरत घाबरत आत आला आणि वेद त्याला त्याच्या करड्या आवाजात म्हणाला, या महिन्यातला हा पहिला लेटमार्क आहे म्हणून मी माफ करतो, पण जर आणखीन 2 लेटमार्क पडले तर दुसरा जॉब शोधायचा. आणि तो वर्कर घाम पुसत म्हणाला, येस सर, सॉरी सर, पुन्हा अशी चूक होणार नाही. मग वेदने त्याच्या अकाउंटंटला बोलवलं आणि म्हणाला, आपल्या कंपनीच्या अकाउंटमधून 5 करोड रुपये विड्रॉ झालेत का, तेही या 2 दिवसात? अकाउंटंट म्हणाला, नो सर, इतकी मोठी अमाऊंट नाही झाली विड्रॉ. आणि वेद विचार करायला लागला की अजून त्या मुलीनं तो चेक विड्रॉ केलेला नाही, म्हणजे तिला खरंच तिची इज्जत प्यारी होती की काय? माझं चुकलं का तिच्या इज्जतीचा पैशाशी सौदा करून? योगेश खरं बोलत होता की काय? सगळ्या मुली सारख्या नसतात हेच खरं. इतक्यात अकाउंटंट म्हणाला, येस सर, मी जाऊ शकतो का? आणि वेद त्याच्या विचारातून बाहेर आला आणि म्हणाला, yes, of course, you may go. मग आता इकडे अंजली बाहेर डायनिंग टेबलवर येऊन बसली. तिचे आई बाबा बाहेर गेले होते म्हणून निदान ती डायनिंग टेबलवर तरी येऊन बसू शकली.
आणि तिचे आई-बाबा आले होते बँकेमध्ये तो 5 कोटी रुपयाचा चेक घेऊन, तेही अंजलीला माहीत न होता. कारण अंजली तर ते पैसे कधीच घेणार नव्हती. तिची आई म्हणाली, अहो आता हिची अब्रू तर गेली ती गेली, पण निदान आपण एक काम तरी करूया, हे सगळे पैसे घेऊया आणि कुठेतरी दुसरीकडे मोठं घर घेऊया, म्हणजे या एरियातल्या लोकांना तोंड दाखवायलाच नको. तिचे बाबा म्हणाले, अगं पण हे योग्य ठरेल का? आपण अंजलीला विचारायला हवं होतं, हा चेक त्या व्यक्तीनं तिच्यासाठी दिला आहे. तिची आई म्हणाली, तिला काय विचारायचं? आणि ही जहागीरदार अँड सन्स इंडस्ट्रीज बघा तरी, तुम्ही ऐकले का या कंपनीचं नाव? तिचे बाबा म्हणाले, मी तरी नाही ऐकलं. तिची आई म्हणाली, पण मी काय म्हणते, नक्की हा चेक खरा आहे ना? म्हणजे इतकी मोठी अमाऊंट पाहून माझे तर डोळेच फिरले आहेत. कोण व्यक्ती इतकी मोठी रक्कम कशाला देईल ना? तेही एक चूक झाली म्हणून. याचा अर्थ खरंच तो कोणीतरी प्रतिष्ठित असणार आहे, ज्याला त्याची इज्जत जाण्याची भीती वाटते. तिचे बाबा म्हणाले, पण मला अजूनही हे पटत नाही. आई म्हणाली, न पटायला काय झालं? अहो जेवढं गमावलं तेवढं पुन्हा कमावता येईल आपल्याला या पैशातून. तिच्या लग्नात काही कमी खर्च केलाय का आपण? आणि सगळंच वाया गेलं. अंजलीचे बाबा म्हणाले, मला अजूनही वाटतं की आपण हे अंजलीला न विचारता करायला नको. तिची आई म्हणाली, तिला काय कळतंय? आता तिला आयुष्यभर आपल्यालाच पोसायचे आहे ना? आणि त्यात तुमच्या 40,000 रुपयांमध्ये शहरातला खर्च भागतो का तरी? आणखीन 2 मुलं पदरात आहेत हे विसरू नका. त्यांचं आयुष्य पडलेलं आहे. मी तर म्हणते या चेकच्या मालकाकडे आणखीन एकदा जाऊया आणि आणखीन पैसे मागूया. नक्कीच तो श्रीमंत असणार. चेक बँकेत भरण्याअगोदर त्याचा फोटो काढून घेऊया, म्हणजे कंपनीचं नाव तरी लक्षात राहील. असं म्हणून तिने फोटो काढून घेतला आणि पुन्हा वारंवार अशीच पैशाची मागणी करायची असं तिने मनोमन ठरवलं. आणि पुन्हा विश्वास न बसून म्हणाली, खरं सांगा, हा चेक खरा आहे का? तिचे बाबा म्हणाले, अगं मी बँकेतच असतो कामाला आणि हा चेक खरा आहे. मग ते गेले आणि त्यांनी चक्क तो चेक विड्रॉसुद्धा केला. आणि पुढच्या 5 मिनिटात अकाउंटंट पळत आला आणि वेदला म्हणाला, सर तुम्ही म्हणत होता तो 5 कोटी रुपयाची अमाऊंट आपल्या कंपनीच्या खात्यातून आत्ता विड्रॉ झाली आहे, जस्ट 5 मिनिटांपूर्वी. आणि वेद हसला आणि म्हणाला, शेवटी मला वाटत होतं तेच झालं. चला म्हणजे मी तरी आता या गिल्टमधून सुटलो. तिने ते पैसे घेतले आणि मला माफ केलं. आणि आता तिची माफी मिळण्याची तरी मी का अपेक्षा करू? मी तिला पैसे दिले.
तेही एका रात्रीबद्दल आणि हिशोब बराबर. आणि त्यानं लगेच योगेशला फोन करून सांगितलं आणि म्हणाला, तू म्हणत होतास ना की त्या मुलीला पैशापेक्षा इज्जत प्यारी आहे, पण नाही, तिला पैसा प्यारा आहे. बघ, लगेच 2 दिवसात 5 करोड रुपये तिनं घेतलेसुद्धा. तिनं पैसे नसते घेतले तर योगेश, माझ्या डोक्यावर ओझं राहिलं असतं. आणि हे ऐकून योगेशला सुद्धा धक्का बसला, कारण अंजलीला बघून त्याला असं वाटत नव्हतं की ती असं काही पैसे घेईल. पण आता अंजलीला तर काहीच माहीत नव्हतं याबद्दल. मग अंजली तशीच हॉलमध्ये बसली होती आणि तिचे आईबाबा घरी आले. अंजलीनं दरवाजा उघडला आणि तिची आई तिला खेचूनच बेडरूममध्ये घेऊन जात म्हणाली, तुला काय अक्कल आहे की नाही? दरवाजा कशाला उघडलास? मंजूला उघडायला सांगायचं ना. तू तुझं हे तोंड कोणालाही दाखवू नकोस, समजलं? आमच्याऐवजी दुसरंच कोणी असतं आणि त्यांनी तुला बघितली असती तर? अंजली म्हणाली, आई मी बोर होते रूममध्ये बसून बसून. आणि आई चिडून म्हणाली, मग काय करतेस? मोकळ्या हवेत फिरायला जातेस का? म्हणजे सगळे शेण तोंडात घालतील आमच्या. तुझ्यामुळे आम्हाला कुठेही तोंड दाखवायला जागा उरणार नाही, समजलं का? आणि तुझ्यासोबत असं काही झालं हे कोणाला कळलं ना तर मंजूचं लग्नसुद्धा होणार नाही. तिलाही आयुष्यभर असंच घरात घेऊन बसावं लागेल आम्हाला, आणि तुझ्यामुळे तिचंही आयुष्य बर्बाद होईल. इथे येण्यापेक्षा तू तिकडेच मेली असती तर बरं झालं असतं. मी आता सगळ्यांना सांगितलंय की तू फक्त 4 दिवसासाठी इथे आली आहेस आणि मग अमेरिकेला जाणार आहेस. त्यामुळे आता कुणालाही कधीच दिसायचं नाही जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत, कळलं? लवकरच वेगळं घर घेऊन आपण तिकडे शिफ्ट होऊया. आणि अंजलीला हे ऐकून फार त्रास होत होता. अंजली पुन्हा निराश होऊन रडत बेडरूममध्ये गेली. माझ्या अशा वागण्यामुळे माझ्या बहिणीचं लग्न खरंच होणार नाही का? आई बाबांची बदनामी होईल का? असा ती विचार करत बसली. मग आता संध्याकाळी वेदची आजी, आजोबा आणि आई घरी आले आणि सुशीला देवींनी मीरा मावशींना विचारलं की मीरा, आम्ही गेल्यानंतर इथे काही घडलं का गं? नाही म्हणजे कोणी आलं होतं का आपल्या घरी? आणि मीरा म्हणाली, हो मॅडम, वेद साहेबांचे मित्र योगेश आले होते. सुशीला देवी म्हणाल्या, आणखीन दुसरं कोण आलं होतं का योगेश सोडून? आणि मीरा मावशी म्हणाल्या, हो मॅडम, एक मुलगी होती वेद साहेबांच्या रूममध्ये, ती आजारी होती आणि तिलाच चेक करण्यासाठी योगेश साहेब आले होते. आणि हे ऐकून सुशीला देवी म्हणाल्या, कोण होती ती मुलगी? मीरा मावशी म्हणाल्या, मॅडम, मी तिला नाव विचारण्याचा खूप प्रयत्न केला पण तिने काहीच सांगितलं नाही. ती खूप घाबरली होती आणि तिची तब्येत खूप खराब होती आणि 2 दिवसांपूर्वीच वेद साहेबांनी तिला तिच्या घरी सोडलं. आणि सुशीला देवींना वाटलं नक्कीच नक्कीच तीच मुलगी वेदच्या आयुष्यात प्रवेश करून आलेली असावी जिचा उल्लेख पंडितजी करत होते. पण आता ती सापडणार तरी कुठं? योगेशला नंतर विचारू असं त्यांनी ठरवलं.
मग वेद संध्याकाळी ऑफिसमधून आला. तो आईला भेटला, आजीलाही भेटला, पण आजोबांना अजिबात भेटला नाही. डायनिंग टेबलवर सुद्धा जेवताना तो गप्प गप्पच होता. सुशीला देवींनी त्या मुलीचा विषय अजिबात काढला नाही. एक चांगली योग्य वेळ बघून विचारावं असं त्यांनी ठरवलं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश मूडमध्ये त्या म्हणाल्या, वेद, आमची चारधाम यात्रा संपन्न झाली, म्हणून आपल्याला एक पूजा घालायची आहे. तुला कधी वेळ आहे तू सांग. वेद म्हणाला, आई, तुझी तयारी झाली की तूच सांग, मी वेळ काढेल. आणि हे ऐकून पुन्हा सगळे शॉक झाले, कारण वेदला तर या असल्या पूजा अर्चा यामध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. इतर वेळी तो म्हणाला असता, आई तुला काही करायचं ते कर, मला वेळ नाही. त्याच्या वाढदिवसा दिवशी दरवर्षी जबरदस्ती त्याच्या हातापाया पडून त्याच्याकडून पूजा करून घेतली जायची, कारण ती जहागीरदार घराण्याची प्रथा होती जी पूर्वीपासून चालत आलेली होती. मग वेदची आजी म्हणाली, वेद तू लगेच तयार झाला पूजेसाठी? आणि वेद आजोबांकडे बघून एक तिरका नाराजीचा कटाक्ष टाकून म्हणाला, नाहीतर हल्ली इथे माझं काय चालतं का? सगळी तुमचीच तर मनमानी चालते, मग मी विरोध करून काय उपयोग? होऊ दे तुमच्या मनासारखं. आणि आजोबासुद्धा इनडायरेक्ट म्हणाले, बाकी सगळे हट्ट पूर्ण केले जातील, पण हा एक एवढा हट्ट सोडून. हा म्हातारा जिवंत असेपर्यंत हा हट्ट पूर्ण होणार नाही. आणि नसेल माझी पर्वा, मी मरावं असं वाटत असेल तर खुशाल स्वतःच्या मनाचं करावं, माझी काही म्हणणं नाही. आणि वेदने त्यांच्याकडे रागात बघितलं. प्रमिला देवी गालात हसल्या आणि म्हणाल्या, अहो तो तुमचंच रक्त आहे, तुम्ही एक पट हट्टी तर तो 10 पट हट्टी. मग सुशीला देवी खुश होऊन म्हणाल्या, वेद आपण परवाच करूया पूजा. वेद म्हणाला, ओके, पण ते सुद्धा सगळं थोडक्यात इन शॉर्ट आवरायचं असं गुरुजींना आधीच सांगून ठेव, मी जास्त वेळ बसणार नाही, ओके. आणि सुशीला देवी तर यातच खुश होत्या की तो पूजेला बसायला हो म्हणाला. आणि पूजा झाल्यावर पंडितजींनी दिलेली ती विभूती वेदच्या हातून खोलायची होती आणि त्यामध्ये जे अक्षर उमटणार होतं ते पाहण्याची त्यांना उत्सुकता होती. मग पूजेच्या दिवशी सगळे पहाडीवरच्या शंकराच्या मंदिरात पूजेच्या आधीची पूजा करण्यासाठी गेले. घरी सगळे तयारी झाली होती आणि त्याचवेळी आई वडिलांच्या टोमण्यानं त्रासलेली अंजली पहाटेच घरातून बाहेर पडली होती आणि आत्महत्या करायला त्या पहाडीत आली होती. आता वेदने घंटानाद केला आणि तिला मंदिरात घंटेचा आवाज आला आणि मरण्याअगोदर शेवटचं ईश्वराचं दर्शन घ्यावं म्हणून तिची पावलं आपोआप मंदिराकडे वळली. सगळे जहागीरदार मंदिराकडे तोंड करून उभा होते. तिथल्या पुजाऱ्यांनी हरिद्वारमधून पंडितजींनी दिलेला अर्धा धागा वेदच्या हातात बांधला आणि उरलेला अर्धा धागा तिथेच तबकामध्ये ठेवला आणि त्यांच्या पाठीमागे अंजली आली. तिने मागून पाहिलं की एक विषारी साप एका तरुणाच्या म्हणजेच वेदच्या पायाला दंश करण्यासाठी येत होता. अंजलीला माहीत नव्हतं की तो वेद आहे, कारण त्याचं तोंड पुढे होतं, पण त्याला वाचवण्यासाठी ती पळत गेली आणि तिने चक्क घाबरून हातानेच तो साप बाजूला ढकलला आणि त्या सापानं अंजलीच्या मधल्या बोटाला दंश केला. ती ओरडली. तिला पाहून सगळे दचकले. वेद सुद्धा शॉक झाला तिला पुन्हा पाहून. आणि पंडितजींनी पटकन समोर आले आणि तिच्या अंगामध्ये विष चढू नये म्हणून अंजलीच्या हातामध्ये त्यांनी तो तबकातील अर्धा धागा घेऊन घट्ट बांधला.